गुरुवार 13 तारखेच्या सकाळचा तो दिवस. 70 वर्षाच्या कमल भगवान खरात chatrapati sambhajinagar जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने भरभर चालत होत्या. हातात डिझेलची बाटली होती, डोळ्यात अश्रू आणि मनात प्रचंड वेदना. 28 वर्षांच्या लढ्यानंतरही न्याय मिळाला नाही याची खंत होती. त्या जोरात ओरडत होत्या, मला जिल्हाधिकाऱ्यांना भेटू द्या, मला न्याय द्या. कार्यालयासमोर असलेल्या लोकांनी या दृश्याकडे आश्चर्याने पाहिले. तिथं उभ्या असलेल्या पोलिसांनी वेळीच धाव घेतली आणि त्यांना रोखले. काही क्षणातच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वातावरणात तणाव पसरला. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. ही कहाणी आहे एका 70 वर्षाच्या महिलेच्या दुर्दैवाची, जिच्या आयुष्यातील 28 वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत गेली. त्यांच्या पतीला सेनातील सेवेच्या मोबदल्यात 4 एकर 10 गुंठे जमीन मिळाली होती. मात्र त्यांच्या पतीच्या निधनानंतर एका शेजारील शेतकऱ्याने त्या जमिनीवर अतिक्रमण केले. त्यावेळी kamal kharat यांचा मुलगा जिवंत होता, तोही न्याय मिळवण्यासाठी लढत होता, पण नियतीने त्यालाही काळाच्या पडद्याआड नेलं. आता त्या त्यांच्या सून आणि नातवासोबत राहत होत्या. कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं, पण त्या तरीही न डगमगता न्यायासाठी झगडत होत्या. त्यांच्या म्हणण्यानुसार सर्व कागदपत्रे त्यांच्या बाजूने होती. 7/12 फेरफारा कोर्टाचा निकाल, वैजापूर कोर्ट आणि MIT कोर्टाने त्यांच्या बाजूने निर्णय दिला होता. तरीही प्रशासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतं. अनेकदा आंदोलने केली, पण प्रशासनाने तरीही दुर्लक्षच केलं. गेल्या काही वर्षात kamal kharat यांनी कित्येक वेळा उपोषण केलं, निवेदन दिली, आंदोलने केली, पण प्रत्येक वेळा त्यांना आश्वासन दिलं जायचं, पण प्रत्यक्षात कधीच काही घडत नव्हतं. मी या देशाच्या न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवला, पण तो फोल ठरतोय, त्या नेहमी म्हणायच्या. गेल्या वर्षी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना न्याय देण्याचं आश्वासन दिलं. त्यांनी मोठ्या आशेने प्रतीक्षा केली, पण ते आश्वासन हवेत विरलं. त्या दिवशीच म्हणजे गुरुवारी अखेरच्या आशेने त्या जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचल्या. त्यांच्या मनातला रोष उफाळून आला. मी आज संपून जाईल, पण माझ्या जमिनीचा प्रश्न तरी सुटावा, त्या हताशपणे ओरडल्या. तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी हे दृश्य पाहून घाबरून जाऊन लगेच पोलिसांना बोलवलं. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला आणि त्यांना रोखलं. जिल्हाधिकारी त्यांच्या समोर आले आणि त्यांनी संपूर्ण प्रकरण ऐकून घेतलं. स्टेटोस्कोप काढून जमीन ताब्यात द्या असा आदेश त्यांनी दिला. अतिक्रमण करणाऱ्याला पेरणी थांबवण्याचे निर्देश देण्याचेही त्यांनी आश्वासन दिले. 28 वर्षाच्या संघर्षात काय फलित? kamal kharat यांचा संघर्ष हा फक्त त्यांच्या जमिनीसाठी नव्हता, तर तो एका सामान्य नागरिकाच्या हक्काच्या लढाईचा प्रतीक होता. त्यांच्यासारख्या असंख्य विधवा, गरीब, हातबल लोकांना न्यायासाठी झगडावं लागतं. कोर्टाचा निकाल मिळूनही त्यांच्या अंमलबजावणी होईपर्यंत त्यांच्या शारीरिक आणि मानसिक छळ होतो. आज त्यांना एक आश्वासन मिळालं, पण या आश्वासनाचं खरंच प्रत्यक्षात रूपांतर होईल का, की तेही हवेत विरणार, हा प्रश्न अनुत्तरित आहे.
पण एक गोष्ट मात्र खरी, kamal kharat यांनी कधीही हार मानली नाही आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढण्याचा निश्चय केला. या घटनेमधून न्यायसंस्थेच्या कार्यक्षमतेबाबत मोठे प्रश्न उपस्थित होतात. एखाद्या व्यक्तीला कोर्टाचा निकाल मिळूनही त्याची अंमलबजावणी होत नसेल तर न्यायसंस्थेचा उपयोग काय? प्रशासन जर गरीब आणि असहाय्य नागरिकांच्या बाजूने न्याय देत नसेल तर त्याचं आश्रयस्थान कोण? आणि अखेरचा प्रश्न म्हणजे kamal kharat यांच्या संघर्षाला न्याय मिळेल का? त्यांच्या 28 वर्षाच्या लढाईचं चीज होईल का, की हेही अजून एका अश्रूंच्या साक्षीने संपणाऱ्या कहाणीप्रमाणे विरून जाईल? या प्रश्नांची उत्तरे येणाऱ्या काळात मिळतीलच, पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, न्यायासाठी लढणाऱ्या प्रत्येक नागरिकाने kamal kharat यांसारखा जिद्दपणा बाळगला तरच या देशात खरोखर न्याय प्रणाली प्रस्थापित होऊ शकेल. आणि या संपूर्ण प्रश्नासोबत आम्ही आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.